नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर सर्वांच्याच मुलांना उन्हाळी सुट्टी आहे, सर्वांचेच मुलं घरी आहेत, त्यांच्यासाठी आज आपण मस्त असा पॉपकॉर्नचे तीन प्रकार बनवणार आहोत. एकदम साधे सोपे प प्रकार आहेत हे, एकदम कोणीही बनवू शकेल असे एकदम सिंपल प्रकार आहेत हे पॉपकॉर्नचे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आपण बनवतोय कॅरमल पॉपकॉर्न. तर चला, मुलांना आवडणारा हा सर्वात पॉपकॉर्नचा सर्वात आवडता प्रकार आहे. त्यासाठी इथं मी एक वाटीभर कॉर्न म्हणजे मका घेतलेली आहे. तर ही मका वेगळी असते, जी आपली नॉर्मल मका असते त्याचे पॉपकॉर्न बनत नाही. तर पॉपकॉर्नसाठी ही छोटी अशा प्रकारची मका असते, तर हीच घ्यायची. ही कुठल्याही दुकानामध्ये इझिली अवेलेबल असते, त्यामुळे या मकाचाच आपल्याला वापर करायचा आहे. तर पॉपकॉर्न हे कसे तयार करायचे, तर इथं मी एक कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचे आणि असेल तर थोडंसं बटर घालायचे. बटरमुळे खूप छान चव येते आपल्या पॉपकॉर्नला, त्यासाठी बटरचा वापर जो आहे तो जरूर करा. आणि एकदम चिमूटभर मीठ घातलेलं आहे मी इथे, कारण आपण हे गोड पॉपकॉर्न बनवतोय. गोडी गोडी चांगली चांगली गोडाची चव येण्यासाठी थोडंसं मीठ घालणं हे आवश्यक आहे. तर थोडंसं मीठ घातलं आहे आणि नंतर जी वाटी भरून मका होती आपली ती इथं घालून घेतलेली आहे. ती मका जी आहे ती हलकीशी एक मिनिटभर आपल्याला भाजायची आहे. लगेच याचे पॉपकॉर्न बनत नाही, तर ते चांगली गरम झाली पाहिजे, त्यासाठी हलकीशी एक मिनिटभर हाय फ्लेमवरती अशा प्रकारे हे भाजून घ्यायचे आहे. आणि पाहू शकता लगेच ही फुटायला लागते. गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला हायच ठेवायची आहे. जोपर्यंत आपले पॉपकॉर्न फुटतात तोपर्यंत आपल्याला हाय फ्लेमवरती ते फोडायचे. जेवढे याला आच आहे जी गॅसची ती जास्त लागेल तेवढे जास्त प्रमाणामध्ये आपले जे मका आहे ते फुटते आणि पॉपकॉर्न बनतात. ही गोष्ट लक्षात ठेवायची. गॅस स्लो असेल तर आपले पॉपकॉर्न चांगले बनणार नाही. तर पाहू शकता किती मस्त असे आपले पॉपकॉर्न बनतात. आणि झाकण ठेवायला विसरू नका, नाहीतर तुमच्या पूर्ण किचनमध्ये पॉपकॉर्नच होतील. तर इथं एक दोन ते तीन मिनिट हे अशा प्रकारे छान असं फुटू द्यायचं आहे. अर्धे पॉपकॉर्न आपले फुटून झाले की गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम टू स्लो करायचे, म्हणजे राहिलेले जे आपले पॉपकॉर्न आहेत ते छान असे फुटतात. आणि मग सर्व पॉपकॉर्न आपले फुटून झाले की नंतर गॅस बंद करायचा आहे आणि जे झाकण ठेवलेलं असतं ते लगेच काढायचे, कारण याच्यामध्ये वाफ बनलेली असते तर ते नरम पडू नयेत त्यासाठी. आता हे पॉपकॉर्न बाजूला काढून ठेवलेले आहेत मी. आता आपल्याला कॅरमल बनवायचं आहे, त्यासाठी इथं मी एक वाटी मका वापरली होती आपण, तर एक वाटी साखर घेतलेली आहे. ती साखर अशा प्रकारे कढाईमध्ये पसरून ठेवायचे आणि गॅसची फ्लेम जी आहे ती इथेही हायच ठेवायचे. याला आपल्याला लगेच मिक्स करायचं नाही किंवा हलवायचं नाही, तर साखर जी आहे ती व्यवस्थित थोडीशी मेल्ट होऊ द्यायची अगोदर आणि नंतर मग नंतरच मग आपल्याला याला हलवायचं आहे. तर हाय फ्लेमवरती ही जी साखर आहे ती चांगली गरम होऊ द्यायची, म्हणजे आपली साखर मेल्ट होण्यासाठी मदत होते. तर पाहू शकता कढाईमध्ये खालच्या बाजूने जी आहे ती थोडी थोडी साखर जी आहे मेल्ट व्हायला लागलेली आहे. तर आपल्याला आता थोडंसं हलकंसं एकदम मिक्स करायचं आहे. पाहू शकता साखर जी आहे ती छान मेल्ट होण्यासाठी सुरुवात झालेली आहे.
तर सर्व साखर जी आहे ती अशी एकसारखी करून ठेवायची, म्हणजे एकसारखी ही मेल्ट होत जाते. थोडीशी मेल्ट होऊ द्यायची आणखीन आणि नंतर मग याला आपल्याला हलवत राहायचे. तर पाहू शकता खाली लालसर रंग तयार व्हायला लागलेला आहे. शक्य असेल तेवढं नॉनस्टिक पॅनचाच वापर करा. नसेल नॉनस्टिक पॅन तर साध्या पॅनमध्ये केलं तरी चालतं, पण थोडीशी काळजी घेतली पाहिजे फक्त. आणि जड बुडाचा आपला पॅन असावा एवढं लक्षात ठेवायचं आहे. तर जशी साखर आपली गरम होते तशी ही खूप फास्ट मेल्ट व्हायला सुरुवात होते, त्यासाठी लक्ष ठेवायचं आहे आपली साखर जळू नये. जळल्यानंतर खूप कडवट अशी चव येते त्या कॅरेमलची, त्यासाठी हे खूप जळू द्यायचं नाही हे लक्षात ठेवायचं आहे. तर पाहू शकता आता साखर जी आहे ती सर्व अशी हळूहळू मेल्ट होत आहे. बऱ्या प्रमाणामध्ये आपलं कॅरेमल जे आहे ते झालेलं आहे. खूप जास्त गडबड करायची नाही. आता अर्ध अर्धी ही साखर आपली चांगली मेल्ट होऊन झालेली आहे. आता इथं गॅस आपल्याला स्लो करायचा आहे. तर पाहू शकता पूर्णपणे छान अशी साखर मेल्ट झाले. आता गॅस स्लोच ठेवायचा आहे, इथून पुढे आपल्याला गॅस वाढवायचा नाही. यामध्ये आता बटर घालायचं आहे, बटर जरूर घाला, त्यामुळे आपल्या पॉपकॉर्नची जी जे कॅरेमल आहे ते खूप छान असं सॉफ्ट राहतं. तर त्यासाठी इथं बटरचा वापर करा आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ आपण पॉपकॉर्नमध्येही घातलेलं होतं हलकंसं आणि इथंही आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे. हलकंसं हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपली स्लो आहे. तर बटर व्यवस्थित यामध्ये छान मिक्स झालं की हलकंसं हे असं सोडून द्यायचं आहे, म्हणजे याला हलवायचं नाही. आणि हलकंसं एक अर्धा मिनिट आपल्याला वाट बघायची आहे. याच्यामध्ये थोडेसे बबल तयार होऊ द्यायचे. गरज वाटली तर थोडासा गॅस फास्ट करायचा आहे. आणि पाहू शकता अशा प्रकारचे बबल आपल्याला दिसायला लागले की गॅस लगेच बंद करायचा आहे. आणि यामध्ये खायचा सोडा घालायचा आहे थोडासा चिमूटभर आणि छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. खायचा सोडा घातल्याच्या नंतर आपलं कॅरेमल जे आहे ते छान हलकं फुलकं होतं. पाहू शकता मस्त असं फुलून आलेलं आहे. यामध्ये आता आपले जे पॉपकॉर्न बनवून ठेवलेले आहेत ते घालून घ्यायचेत. गॅस बंद केलेला आहे. थोडेसे बबल दिसायला लागले की गॅस बंद करायचा आहे आणि नंतर मग पॉपकॉर्न घालून हे अशा प्रकारे मिक्स करत जायचेत. सुरुवातीला असं वाटणार नाही यावरती कॅरेमल लागलेलं आहे, पण जसं जसं आपण मिक्स करत जाऊ तसं तसं छान आपल्या पॉपकॉर्नवरती कॅरेमल लागत जातं. तुम्हाला जर या कढाईमध्ये किंवा जे भांडं आहे तुमचं त्यात करायचं नसेल तर दुसरीकडे तुम्ही जे पॉपकॉर्न ठेवलेले आहे ताटामध्ये किंवा टोपलं किंवा बेसनपाटी असते तशा पद्धतीच्या किंवा आपल्या साध्या पातेल्यामध्ये घेतलं तरीही चालतं, म्हणजे व्यवस्थित लागतात. त्यामध्ये ताटामध्ये पसरून असतं त्यामुळे लवकर लागत नाही. तर पॉपकॉर्नवरती हे कॅरमल टाकलं तरीही चालतं, दोन्ही दोन्ही प्रकारे केलं तरीही कसंही चालतं. तर आता हे पॉपकॉर्न जे आहेत ते व्यवस्थित असे कॅरमलाइज झालेले आहेत, छान असं कॅरमल यावरती चढलेलं आहे. तर आता हे आपल्याला काढून ठेवायचे आहेत. कढाई गरम असते त्यामुळे कढाईमध्ये हे कॅरमल आणि पॉपकॉर्न ठेवायचे नाही, कारण ते जळायला लागते साखर, मग त्यासाठी हे काढून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे.
फॅनच्या हवेला एक पाच ते दहा मिनिट ठेवायचे, म्हणजे साखर जी आहे ती व्यवस्थित थंड होते. आत्ताच याला हात लावायचा नाही, साखर खूप गरम असते यामधलं जे कॅरेमल आहे ते, तर हात जळू शकतो, हाताला चिटकून बसून त्याला फोड येऊ शकतो. त्यासाठी हे फॅनच्या हवेला थंड होण्यासाठी ठेवायचे. आता आपण पॉपकॉर्नचा दुसरा प्रकार बनवणार आहोत. जोपर्यंत आपलं कॅरेमल थंड होते तोपर्यंत आपण दुसऱ्या प्रकारचे पॉपकॉर्न जे आहे ते बनवून घेत आहोत. त्यासाठी इथं कढाईमध्ये मी तेल घातलेलं आहे, बटर घातलेलं आहे. यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे, कारण आपण आता मसाला पॉपकॉर्न बनवतोय, त्यासाठी हळद आणि मीठ घालायचं आहे. तर तुम्हाला किती कशा पद्धतीने मीठ आवडतंय त्या प्रमाणामध्ये इथं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि इथं ही मी एक वाटी भरून मका घातलेले आहे, तर हे छान असं भाजून घ्यायचं आहे. कधीही कुठल्याही प्रकारचा पॉपकॉर्न बनवताना मका हलकीशी भाजून घ्यायची असते, म्हणजे त्याच्यावरती छान तेलाचं कोटिंग होतं आणि छान पॉप होण्यासाठी ते मदत होते. म्हणून म्हणून आपले पॉपकॉर्न जे आहेत ते छान व्यवस्थित असे पॉप होतात. तर पाहू शकता अशा प्रकारे हे छान हलवून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. जे रेडीमेड पॉपकॉर्नचं पॅकेट मिळतं ते आणून तुम्ही पॉपकॉर्न बनवून त्याच्यापासून अशा प्रकारचे मसाला पॉपकॉर्न वेगवेगळे फ्लेवर दिले त्याला तरीही चालतं. तर इथं पाहू शकता छान असे आपले मका जे आहे ते फुटायला सुरुवात झालेली आहे. खूप मस्त फुटते. एकदा फुटायला सुरुवात झाली की आपले जे कॉर्न आहेत ते सतत फुटत राहतात. गॅसची फ्लेम हाय ठेवायचे जेव्हा आपले पॉपकॉर्न जे आहेत फुटत असतात तेव्हा, आणि झाकण ठेवायचे. अशा प्रकारे केल्यामुळे त्याच्यातली जी वाफ असते तीही आतमध्येच बंद राहते आणि त्या वाफेनेही पॉपकॉर्न फुटण्यासाठी मदत होते. तर त्यासाठी झाकण ठेवणं हे गरजेचं आहे. तर छान पाहू शकता मस्त असे कढाई भरून आपले पॉपकॉर्न जे आहे ते झालेले आहेत. एक वाटीभर पॉपकॉर्नमध्ये खूप छान असे कढाई भरून पॉपकॉर्न फुलून येतात, एवढे हे फुलतात. तर त्यासाठी तेल घालणं गरजेचं आहे. तुमचं तेलाचं प्रमाण जसं असेल तसे पॉपकॉर्न फुटत जातात. खाली थोडेसे दोन चार दाणे किंवा पाच सहा दाणे बिना फुटता राहतात, तर ते नॉर्मली आहे, तर ते बाजूला काढून ठेवायचेत फक्त. तर पाहू शकता छान असे पॉपकॉर्न आपले फुटून झालेले आहेत. आता यावरचं झाकण काढून घ्यायचे. तर इथं म गरम असतं तेव्हा लगेच झाकण काढायचे, म्हणजे याची वाफ निघून जाते आणि आपले पॉपकॉर्न जे आहे ते छान असे कुरकुरीत असे तयार होतात. तर पाहू शकता किती मस्त एक ना एक कण मस्त असा फुटत आहे. याचा गॅस आता मी बंद केलेला आहे. तर ह्याला हलकंसं एक वेळेला मिक्स करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला समजतं की किती आपले पॉपकॉर्न फुललेत किती नाही, सर्व असे एकसारखे करून घ्यायचेत. जेव्हा आपण झाकण ठेवतो त्या अगोदरही छान असं एकसारखं मिक्स करून घ्यायचे, म्हणजे यावरती मसाला जो आहे तो छान असा लागला जातो. तर इथं आपले पॉपकॉर्न बनवून तयार आहेत. तर हे आता आपल्याला गरम आहेत, आता सध्या तर आपण काय करू शकत नाही, मग हे आपल्याला बाजूला काढून थंड होण्यासाठी ठेवायचे आहेत. अगोदर सुरुवातीला कधीही पॉपकॉर्न बनवले तर इथे थंड करून घ्यायचेत, म्हणजे त्यामध्ये आपल्याला कुठलाही फ्लेवर जो आहे तो ॲड करू शकतो आपण. तर आता आपले पॉपकॉर्न जे आहेत ते इथं मी ताटामध्ये काढून ठेवलेले होते, हे छान थंड झालेले आहेत.
खायचे असतील तर तुम्ही असेच गरमागरम खाऊ शकता, पण फ्लेवर ॲड करायचा आपल्याला. त्यासाठी इथं मी एक प्लास्टिकचा डब्बा घेतलेला आहे. तुम्ही पातेल्यामध्ये केलं तरीही चालेल. तर यामध्ये आपल्या आवश्यकतेनुसार किंवा आवडीनुसार पॉपकॉर्न जे आहे ते काढून घ्यायचे आहेत. आता आपण इथं याला दोन फ्लेवर बनवतोय. एक जो हळद आणि मिठाचा प्लेन आहे तो तसाच ठेवतोय आणि इथं या डब्यामध्ये घेतलेल्या पॉपकॉर्नला आपण फ्लेवर देतोय. तर हे बाजूला ठेवते मी ताटातले. आणि आता याला आपण peri peri पॉपकॉर्न बनवतोय. तर हा पेरी पेरी रेडीमेड मसाला आहे. या मसाल्यामध्ये मी काहीही केलेलं नाही आहे, म्हणजे मी स्वतः तो बनवलेला नाही, हा रेडीमेड आहे हे मी सांगते. आणि तो खूप छान असा फ्लेवर येतो पॉपकॉर्नला या याचा, म्हणून हा जरूर वापरायचा आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे डब्बा बंद करायचा आहे आणि छान असे पॉपकॉर्न हे हलवून घ्यायचेत, मिक्स करून घ्यायचेत, टॉस करून घ्यायचेत, म्हणजे यावरती छान असा मसाला लागतो. व्यवस्थित असं एक मिनिटभर हे चांगलं मिक्स करायचं आहे, म्हणजे चांगला मसाला यावरती लागला जातो. पाहू शकता अशा प्रकारे यावरती मसाला जो आहे तो सर्व पॉपकॉर्नवरती मिक्स झालेला आहे. छान असं कोटिंग झालेलं आहे मसाल्याचं. हा पेरी पेरी मसाला थोडासा तिखट असतो, त्यामुळे खूप जास्त वापरायचा नाही. एवढ्या प्रमाणामध्ये हा लागला आहे म्हणजे हा व्यवस्थित असा लागलेला आहे. खूप जास्तही मसाला लावायचा नाही, त्यामुळे मग ते खाते वेळेला खूप तिखट लागतात. तर पाहू शकता पॉपकॉर्नवरती छान कोटिंग झालेलं आहे, दिसतंय पण. तर अशा प्रकारेच जे मसाल्याचं कोटिंग आहे ते आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर इथं आपला पेरी पेरी फ्लेवरचा जो पॉपकॉर्नचा प्रकार आहे तो इथं बनवून तयार आहे. लगेच बाउलमध्ये घेऊन सर्व करायचं आहे. तर तुम्ही हे असेच खाऊ शकता, टी व्ही बघताना, कार्टून बघताना मुलांना देऊ शकता किंवा कोण पाहुणे मंडळी, मित्रमंडळी येणार असेल, किटी पार्टी असेल तरीही आपण हे अशा प्रकारे बनवून ठेवू शकतो. तर पाहू शकता छान असे आपले पेरी पेरी फ्लेवरचे जे पॉपकॉर्न आहेत ते इथे बनवून तयार आहेत. मस्त असा मसाला यावरती लागलेला आहे. तर आपला एक प्रकार इथे बनवून तयार आहे. दुसरा प्रकार आपण प्लेन ठेवलेले होते हळद आणि मिठाचे. तर जर लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी तो जो नॉर्मल फ्लेवर आहे तो खूप चांगला आहे. हे आपले जे कॅरमल पॉपकॉर्न आहेत तेही थंड होऊन चांगले झालेले आहेत. थंड झाल्याच्या नंतर हे अशा प्रकारे हाताने सुट्टे सुट्टे करून घ्यावे लागतात, कारण साखरेचं कॅरमल जे आहे ते छान पूर्ण असं चिटकून बसलेलं असतं, त्यासाठी हे हाताने थोडेसे मोकळे करून घ्यावे लागतात. तर एवढी मेहनत लागते आपली फक्त याला आणि आपले मस्त असे पॉपकॉर्न जे आहेत ते तयार होतात. तर इथं आपले तिन्ही प्रकारचे पॉपकॉर्न जे आहेत ते फायनली बनवून तयार आहेत. तर चला इथं तुमच्या मुलांना कुठला प्रकार आवडतो हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला यापैकी कुठला प्रकार आवडला पॉपकॉर्नचा हेही मला नक्की कमेंट करून सांगा, किंवा यामध्ये आणखीन काही सुधारणा करायची असेल तर तुम्ही अशीही कमेंट मला करू शकता. तुम्हाला कुठला पदार्थ बनवून पाहिजे असेल, रेसिपी कुठली पाहिजे असेल तुमच्या मुलांसाठी, तशीही तुम्ही कमेंट मला करू शकता. आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.